रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये आज कांद्याच्या भावामध्ये काही मार्केटमध्ये सुधारणा दिसून आली. तर पाहूयात काय भाव होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे सरासरी कांदे एक हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार एकशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी गोल्टी नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, तर जास्तीत जास्त एक हजार तीनशे शहाऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासलगाव येथे सरासरी कांदे एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे सरासरी कांदे एक हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार एकशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. नेपाळ येथे सरासरी कांदे एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त एक हजार एकशे तेवीस रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात चोपडा सरासरी आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदे एक हजार चारशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदा एक हजार सहाशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार चाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त एक हजार पाचशे सतरा रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर येवला येथे चार हजार क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार आठशे एकोणपन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसुले ते एक हजार क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार तीनशे नव्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. सोलापूर येथे आज एकशे पंचावन्नपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आली होती. गावरान उन्हाळी कांद्याचे एक दोन लॉट एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत गोळा साईज कांदे विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम माल एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा एक हजार ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सातशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर सरासरी भाव सहाशे रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत निघाला. लोकल लाल कांदा सरासरी पाचशे रुपयापासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.